सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष प्रतिभा संपणे व्यक्तिमत्व यात्रा कमिटी सिद्धनाथ यात्रा कमिटी पळशी आपण आकड्यावरती युट्यूब वरती आज दिसत आहे फार मोठी कुस्ती आहे भारतात ही टॉपची कुस्ती आहे अर्थघात सांभाळणारे गेली आठ पंधरा दिवस कष्ट घेणारी मंडळी सगळेच या, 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 या। गेली आठ पंधरा दिवस कष्ट घेणारी मंडळी एक नंबरच्या कुस्तीपासना हलगी पट्टो आणि निवेदकाच्या सौजन्यापर्यंत असणारी पोस्टर वरली देणगी जाते चला युट्यूब वरती कुस्ती दिसते चला सगळी देणगी जाते या श्री सिद्धनाथ निमित्त पळशी मुक्कामी ऐतिहासिक मैदान सांगली जिल्हा खानापूर तालुका आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस एक ऐतिहासिक महासंग्राम सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी रस्तुमिंद केसरी आणि मंजित खात्री हरियाणा भादुर गडाकडा हिंद केसरी अशी कुस्ती संपूर्ण मान्यवरांच्या शिवासते लागलेली आहे आर्थ घात बॅग माझ्याकडे आहे राजेंद्र शिंदे तात्या त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत तत्व नाही रे अनेक एकदा हात वरती करून बजरंग नाव घेऊया एकंदरीत आदल्याचं काम होऊ जाईल सगळ्यांनी हात वरती करा जो हात वरती करणार त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही बोलो बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज धन्यवाद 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 च ऐतिहासिक मैदान दोन हजार पंचवीस चा महासंग्राम एक नंबरची कुस्ती तीन लाख रुपये रकमेची राजेंद्र विलास पवार सेठ दर्शन राजेंद्र पवार सेठ यांच्या वतीनं सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी रस्तुमिंद केसरी महान भारत केसरी कुस्तीतला बेताज बादशाह आणि मंजित खात्री हरियाणा भादुरगडाकडा हिंद केसरी डोक्याला डोकं लागलेलं आणि डोक्यातल्या विचारणं चालते तिचं नाव कुस्ती आहे कुस्तीला पंच म्हणून ज्या व्यक्तिमत्वाने पूर्ण आयुष्य कुस्तीसाठी वाहिला असं राजेंद्र शिंदे तात्या सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष खानापूर तालीम संघाचे अध्यक्ष बेनापूर नगरीचे बिनविर सरपंच प्रतिभा संपणे व्यक्तिमत्व सिकंदर आणि म्हणजे एक जबरदस्त उत्तर भारत युद्ध दक्षिण भारत अशी कुस्ती लागलेली आहे अवघाचे ची क झाला रंगी, रंगी रंगला सिरंग आता यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचा तेजा याच साठी केला होता आठ असं म्हणताय गेले महिनाभर कष्ट करून हे कुस्ती मैदान घडवलेलं एक महासंग्राम असं कमी पाहायला मिळालं जिथं सिकंदरची कुस्ती आणि किरण भगत ची कुस्ती आहे दोन्ही भारतातले टॉपचे पलवान ज्या किरणने उत्तर भारत गाजवला आणि सिकंदरने उत्तर भारत गाजवला असे हे पलवान आजचे हा ऐतिहासिक मैदानावरती लढले थोर दिनगी देता पळशी ग्रामस्थ यात्रा उत्सव यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासनं धन्यवाद आहे मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येत तरुण पिढींना विनाशाच्या कड्यावरनं पाठीमागे खेचण्याचा उपक्रम तुमच्या माझ्या समोर चालला आहे अशी युवा पिढी मोबाईलच्या आहारी गेलेल्या तीन तीन चार चार तास मोबाईल वरती गेम खेळतायत पबजी खेळतायत सोलापूर जिल्ह्यातील कुर्डेवाडीतलं उदाहरण आहे टॅक्टर चालवणार एका पोरानं चौऱ्याऐंशी लाख रुपयाचं कर्ज केलं चक्री गेमवरती सहायकर शेती गेली टॅक्टर गेला तीन तोळ वहिनीच दागिनं त्यानं घाण टाकलं आज युवा पिढी बारा वाजेपर्यंत जंगली रेमीवरती आहेत बारकाईनं लक्ष द्या मित्रांनो बलशाली भारत शोभणी राहो तो बलशाली भारत घडायचा असेल येणारी पिढी निरुगी निर्विसणी चांगला आचार चांगला विचार घडायचा असेल तर काळाची गरज आहे त्या पोराला धरून बोटाना तालमीकडून न्यावं लागतंय आज ग्राउंड वरती पोरा कमी दिसत आहेत मोबाईल वरती जास्त सिकंदरने घुटणा ठेवलेला आहे सिकंदर अनेकाचा कर्दान का एका हमाल्याचं पोरग रशीद शेख यांचा चिरंजीव आहे तेवढाच मंजीत मंजित खात्री भल्या भल्याला लावणारा कात्री तो त्याचं नाव उरन... मंजित खात्री राजेंद्र विलास पवार सेठ दर्शन राजेंद्र पवार सेठ यांनी तीन लाख रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे पळशी मध्ये पोरं कमी पडतील लागले सिद्धनाथाच्या आशीर्वादाना आजच हे ऐतिहासिक मैदान पार पडायला लागलेलं आहे समोरण छातीचा बोजा सिकंदरना मंजितच्या पाठीव टाकलेला आहे ह्याच्या आधीही कुस्ती झालेली आहे हीच कुस्ती दोन हजार तेवीस ला नेरकरंजीला झालेले अठ्ठावीस मिनिट कुस्ती चालली होती नाही सिकंदर काय मिनिटात प्रतिस्पर्धकाला मारतो पण कुस्ती काटा लावलेल्या हा मंजीत खात्री महाराष्ट्राला अनेक टॉपच्या पुलांबरोबर लढलेला शिवराज राक्षेबरोबर त्यांची कुस्ती झाली डबल महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड सोन्याचा गदीचा मानकरी त्याच्याबरोबर कुस्ती झाल्या महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्या बरोबर कुस्ती झाल्या प्रकाश बनकर दोन हजार बावीस चा उप महाराष्ट्र केसरी इतच मंजित खात्री लढलेला आहे कुस्ती बराबरी सुटली होती माऊली कोकाटे बरोबर तिची कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज मोहोळ बरोबर तिची कुस्ती झालेली आहे महाराष्ट्र केसरी असा बलावर लढणारा मंजित खात्री आहे तो पाणीपत मधला आहे हरियाणा मधला कोपराचा घोटणा मानेव ठेवलाय तो हिंद केसरी आहे बुरदम खालोन निघाला मंजित पापण्या मिटू नका कच्च्या दिलाच्या आत्ताच बाहेर जावा तिकीट लावलं नाही पण तिकीट लावून बघावं असं मैदान किती नम्रत असेल या गावातली मंडळी कोण पुढं आलं का हो नाही माझी कुस्ती कुठं आहे माझी कुस्ती कधी लावायची म्हणून कोण आलं का पुढं असे विविधतून एकता या गावात म्हणते हो? असा आदर्श गाव पळशी गाव काय जपावं काय जोपासावं याचं जाण आणि भान असणारे मंडळ आहे एका पलवान खेळत असताना अचानक हनुमटीला लागलं आणि त्या पलवानाला सोडून त्याच जे ठरलं होतं ते मानधन देऊन टाकलं स्वारी भरण्याचा प्रयत्न खात्रीचा पलवानाची पकड मजबूत केली दोन बोट पकडू नका म्हणजे आपण गुन्हे पलवान आहात नवदर काढण्याचा प्रयत्न मंजित खात्रीचा पण गेम चेंजर पलवाना परिवर्तन यशामध्ये करणारा तो सिकंदरा हो हो निघालो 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 करायची टाळा पल शिकर करा की टाळा हो गेम चेंजर पैलवान या कुस्तीमध्ये विजय होणाऱ्या पलवानासाठी संदीप भैया जाधव यांच्या वतीने एक हजार रुपयेच बक्षीस आहे सॉरी भरलेल्या सिकंदरना कोपराचा घुटना ठेवलेला मेघराजा गरजायला लागलाय पण इकडं आहे का पाऊस नाही सिद्धनाथ इथं पावतो या मातीत आणि जर यात्रेला आडकाठी घाटली वर्षाच्या दात आट्याक येतोय बायको एडेगत करत्या पोरगाचा आकिष्ठ होतो या बाग जळत्या चांगलं दुप्त जनावर दावणीच धार देत नाही सिद्धनाथ वर्षाच्या आत रिझल्ट देतो आणि नवसाला पावणारा हाकेला धावणारा अनाथाचा ना तो सिद्ध नाता दोन रुपये खरचल तर पुढल्या वर्षी चार रुपये देतो एक दुकान असलं तर दुसरं दुकान होत या स्वारी भरलेल्या सिकंदर ना मंजित वरती थोर देणगी दत्त अगदी मनापासून धन्यवाद स्वारी भरलेल्या आणि आत्ता घोट्यामध्ये पाय पकडून हो ओ, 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 ओ। करागी टाळ्या मंडळी आणि निघाला म्हणजे आणि इच्छा इच्छक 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 डावलण्याचा प्रयत्न मंजीतचा पण सिकंदरा सिकंदरा कधी काय करायला सांगता येत नाही त्याला माहित आहे सिकंदर म्हणजे काय आग आहे ते आ कुठं जाऊ लागला आणि कुठनं धूर निघाला हे बी कळायचं नाही महाराष्ट्र विरुद्ध हरियाणाशी तुफानी लढत चालू सिकंदर आणि म्हणजे वाघाच्या काळजाने लढायला लागलेल्या आहेत या सिकंदरचा विजय रथ अजून कोणीला रोखता आला नाही आणि खलोन निघाला सिकंदर आणि चाक जवळजवळ जवार एकशे सतरा किलो उचला लागतय बघा सिकंदर ओ हो पैसा फिटला म्हणायला लागलेत पैसे पैसा फिटला राजेंद्र विलास पवार सेठ यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज आहे पुढल्या वर्षी अजून पाच लाखाची कुस्ती लावा म्हणतात देतो म्हणतात हो पाच लाखाची कुस्ती लावा म्हणतात देतो म्हणतात राजेंद्र सेठ हात वरती करा टाळ्या तर करा मंडळी टाळ्या तर करा एक थोर देणगी जाते जनमानसाचं किती प्रेम आहे बघा राजेंद्र पवार सेठ सिकंदरना पकड मजबूत केलेला आहे हो आणि गदा गदा शिकार करणे को चला गया ता शिकार बन गया गयाच नाव कुस्ती आहे कधी काही घडल सांगता येत नाही कुस्तीत कोण विजय आणि कोण पराभूत होईल सांगता येत नाही साश्वित खेळा दोन पायाचा माळा हरजित चालू असत्या आणि घुटना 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 आत्ना अंगावरती चान्सेस चांच, जादा आहेत पोझिशन वरती कुस्ती आणि मंजित ना पाय पकडलेला आणि आत्ना अंगावरती हो हो, हो, हो हो नाही एक लंगी भरली सिकंदर ना एक लंगी भरली सिकंदर ना काय वादळी कुस्ती चालत जर पळशीचा आदर्श मैदान वाटलं असेल तर सर्वांनी हात वरती करून टाळ्या करा सर्वांनी हात वरती करून ही पळशी करायसाठी टाळ्या उत्तर भारतातले येणारे पलवान सगळेच काही तसे नसतात काही खट्टे पिन असतात पाच बोट नाहीत नाही काही माणसं म्हणतो ती उत्तर भारतातलं जोडले ती तसंच आणलं असेल बकरा गाडीतनं गाडीत लावी दोघाचा भी घाम दो काढला पळशीकरांनी सिकंदरनं पकड मजबूत केलेल्या मंजित खात्रीची वा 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 कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे राजेंद्र शिंदे तात्या यांनी संपूर्ण कुस्ती मैदान जोडलेलं आहे एकदा तात्या साडी टाळ्याकुऱ्या सगळ्यांनी घरचं कुठलंही काम न पाहता चाळीस वर्षचे व्यक्तिमत्व कुस्तीसाठी झटतात खालो निघाला त्याचबरोबर मैदान जोडण्यासाठी युवा उद्योजक आणि कुस्तीचे आश्रयदाते सत्यजित भैया पाटील यांनी जिल्हा चा निवड चाचणी अहिल्यानगरच्या अधिवेशनाची यशस्वी करून दाखवली आणि महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतो म्हटले असे सत्यजित भाई पाटील यांनी कुस्त्या जोडण्यासाठी लाख मुलाचं सहकार्य केलेला आहे म्हणजे के के तुर्के मत कुस्ती की जे कुठे करी का कुछ पाणी नाम भी कमा और दाम भी कमा कुछ के बिना जे जे का नाही होती कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती मंजिल में जान होते पंखों से कुछ नहीं होता हौसले बुलंद होना चाहिए आप इतने दूर से आयो। कुछ जलवा चमत्कार जनता नमस्कार घालत नाही चला कुस्ती करा नाही जसा आलाय तस जावं लागेल काही देणं नाही काही घेणं नाही गावाचं नाव नीट वाचा पळशी कुस्तीवरती प्रेम करणारा गाव आहे छोटस गाव आहे पण कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करताय आध्यात्मिक वसा वारसा या गावाला लाभलेला आहे अखंड हरिनाम सप्ताह आणि प्रयत्न म्हणजे अरे हो आणि समोर आकडी, आकडी जिका वही सिकंद गंगाबाई कोल्हापूर विश्वास दादा हरुगळेचा पट्टा महाराष्ट्री केसरी रस्तुमिंद केसरी महान भारत केसरी C'est comme